यानंतरची बातमी आहे ती आपले Operation Sindoor संदर्भातली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी आज ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी जगासमोर उघड केली. भारतीय सामरिक तंत्रज्ञान जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञानापैकी एक असल्याचं त्यांनी आज सांगितलं. त्याचप्रमाणे पाकिस्तानच्या हवाल्यानं परदेशी मीडियानं केलेल्या भारताच्या नुकसानीविषयीही देखील परखड सवाल डोभाल यांनी उपस्थित केले. परदेशी मीडियानं भारताच्या नुकसानीचे एक तरी फोटो दाखवावा असं आव्हानच डोभाल यांनी यावेळी दिलं.
सगळं ऑपरेशन मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालं आणि रात्री 1 वाजून 28 मिनिटांनी संपलं, 23 मिनिटं. त्यानंतर परदेशी मीडियानं बराच कांगावा केला की पाकिस्ताननं भारताचं इतकं नुकसान केलंय किंवा तितकं नुकसान केलंय. तुम्ही मला एक फोटो तरी दाखवा, एक सॅटेलाईट इमेज दाखवा ज्यातून भारताचं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या या विधानानं पुन्हा एकदा Operation Sindoor दरम्यान भारताच्या नुकसानीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. पाकिस्तानचे मंत्री इशाक दार यांनी सोशल मीडियाच्या हवाल्यानं भारताची 5 लढाऊ विमानं पाडल्याचा दावा केला. त्याचा आधार घेऊन एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत भारताचे Chief of Defence Staff General Anil Chauhan सुरुवातीच्या चुका सुधारून भारतानं पाकिस्तानचं मोठं नुकसान केल्याचं म्हटलं होतं. पर्यायानं भारताचं नुकसान झाल्याचं त्यांनी मान्य केलं होतं.
I think what is important is that not the jet being down, but why they were being down.
But a jet, at least one jet was downed?
Why? Why? Yeah, why they were. So the good part is that we are able to understand the tactical mistake which we made, remedy it, rectify it, and then implement it again after 2 days and flew all our jets, again targeting at long range, which I said.
General Anil Chauhan यांच्या या विधानानंतर देशात आणि जगभरात मोठा गदारोळ झाला. पण आता Operation Sindoor स्थगित होऊन जवळपास 2 महिने होत आले. IIT Chennai सारख्या अत्यंत प्रतिष्ठित संस्थेच्या दीक्षांत सोहळ्याचं औचित्य साधून डोभाल यांनी ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी सगळ्यांना सांगितली.
इथे ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख झाला. आम्हाला ऑपरेशन सिंदूरवर गर्व आहे. सामान्य लोकांचा जसा समज आहे त्या अर्थानं नव्हे, पण ऑपरेशन सिंदूरसाठी आम्ही स्वदेशी तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला याचा आम्हाला गर्व आहे. जगातल्या काही सर्वोत्तम सिस्टीम्स आपण तयार केल्या आहेत याचा आम्हाला गर्व आहे. याशिवाय आपली integrated command and control system असो, रडार असो, या सगळ्याचा आम्हाला गर्व आहे. आम्ही पाकिस्तानच्या सगळ्या कोपऱ्यातील 9 दहशतवादी तळांवर निशाणा साधण्याचा निर्णय घेतला. हे तळ सीमेजवळचे नव्हते. आमचा एकही निशाणा चुकला नाही. आम्ही फक्त निश्चित केलेल्या ठिकाणांवरच हल्ले केले आणि त्यांचं नुकसान केलं. हल्ले इतके अचूक होते की इतर कुठेही तसूभरही नुकसान झालेलं नाही आहे. आम्हाला कोण कुठे लपलाय हे अगदी अचूक माहिती होतं आणि आम्ही अत्यंत अचूक निशाणा साधला.
सगळं ऑपरेशन मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालं आणि रात्री 1 वाजून 28 मिनिटांनी संपलं. 23 मिनिटं.
अजित डोभाल यांनी या निमित्तानं एकाच दगडात दोन पक्षी मारले. पहिला, त्यांनी भारतीय संरक्षण तंत्रज्ञान किती प्रगत आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. दुसरा, Operation Sindoor दरम्यान भारताचं कोणतंही मोठं नुकसान झालेलं नाही असा निर्वाळा दिलाय.
पाकिस्तानकडे जवळजवळ 81% शस्त्रास्त्र चीनमधून आले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की चीनचे जे शस्त्र आहेत ते अनप्रूव्हन आहेत. आपण पाहिलं J-35 असो की HQ-9 air defence system असो, हे कम्प्लिटली कोलमडून पडले होते. आणि भारताने जेव्हा स्ट्राईक केलं पहिल्यांदा 9 ठिकाणी टेररिस्ट प्लॉट्सवरती किंवा नंतर 13 सामरिक एअरफील्ड्सवरती, तेव्हा आपण पाहिलं की आपले प्रत्येक अचूक निशाण्याने आपण स्ट्राईक केलं होतं आणि पाकिस्तानचं खूप मोठं भयंकर नुकसान केलं होतं. हे दाखवतं आणि दर्शवतं पूर्ण जगाला की भारत सामरिकदृष्ट्या किती सक्षम आहे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांचं कंबरडं मोडलं यात दुमत नाही. याशिवाय आता 2 महिने उलटल्यावर जगातल्या कोणत्याही सॅटेलाइट किंवा इतर प्रगत तंत्रज्ञान बाळगणाऱ्या देशांना, तेथील वृत्तसंस्थांना भारताच्या नुकसानीचे पुरावे न मिळणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. CDS Anil Chauhan यांच्या विधानानंतर ऑपरेशन सिंदूरबाबत जी प्रतिमा तयार झाली ती सुधारण्यासही डोभाल यांच्या विधानानं मदत होणार आहे.
कुठलीही लढाई होते तेव्हा त्या लढाईमध्ये दोन्ही देशांचे नुकसान होतात, पण कुठल्या देशाचं जास्ती नुकसान झालं आणि किती सामरिकदृष्ट्या ते नाकाम झाले हे पाहणं जरुरी असतं. छोटं मोठं नुकसान होतच राहतं, पण सामरिकदृष्ट्या जे नुकसान भारताचं बिलकुल झालं नाहीये ते आज एकदम स्पष्ट झालं आहे. आणि जी ती प्रतिमा बनत होती आणि जो दृष्टिकोन बनत होता की भारताचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे, हे एकदम आज क्लिअर झालं आहे की भारताचं काही नुकसान नाही झालं आहे. आणि Operation Sindoor हे एक कम्प्लिटली सक्सेसफुल आणि मोठ्या लेवलचं ऑपरेशन होतं जे भारताने घडवून आणलं होतं.
युद्धभूमीतली लढाई जिंकल्यावर आता जनमानसात तयार होणाऱ्या प्रतिमांची लढाई जिंकणंही महत्त्वाचं असतं. पाकिस्तानची खोड मोडण्यात भारत यशस्वी झाला आहेच. आता ही प्रतिमांची लढाई जिंकण्यात डोभाल आणि त्यांचे सहकारी किती यशस्वी होतात हे पाहायचंय. Bureau report, NDTV Marathi.